नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओनली जी के अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वर्दीचं स्वप्न बघणं सोपं आहे, पण ती वर्दी अंगावर चढवण्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागतं. आजचा हा व्हिडिओ तुमच्या याच संघर्षाला यशात बदलण्यासाठी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की या वेळेच्या भरतीत तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये असावं तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला शेव सुरुवात करूयात. या व्हिडिओमधले प्रश्न हे अतिशय सरळ आणि सोपे असणारे प्रश्न आहेत. वारंवार विचारण्यात आलेले हे प्रश्न आहेत, त्यासाठी प्रश्न अतिशय सोपे आहेत, त्यामुळे प्रश्न समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहिती असतील आणि किंवा वाटत असेल की या प्रश्नाचं बरोबर उत्तर हे असेल, ते प्र-, उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्यामुळे तुमचीसुद्धा प्रॅक्टिस या व्हिडिओमध्ये होऊन जाईल. मित्रांनो बघा, प्रश्न पहिला आहे, माझ्या मराठीची बोलू कौतिके, परी अमृतातेही पे-, पेजेसी जिंके, एसी अक्षरांशी रसिके मेळवीन. या शब्दामध्ये मराठी भाषेचा गौरव कोणी केला आहे? तर पर्याय बघा, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत रामदास. तर यापैकी बरोबर उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. या शब्दांमध्ये मराठी भाषेचा गौरव हा संत ज्ञानेश्वर यांनी केला आहे. नंतरचा प्रश्न आहे, मी त्याला खूप समजावले परंतु त्याने ऐकले नाही. या संयुक्त वाक्यातील विधेय ओळखा. पर्याय आहे मी, त्याने, समजावले, ऐकले. मी समजावले, त्याने नाही. तर यापैकी कोणता पर्याय बरोबर असणार? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, समजावले आणि ऐकले. मी त्याला खूप समजावले परंतु त्याने ऐकले नाही. या संयुक्त वाक्यातील विधेय आहे समजावले आणि ऐकले. नंतरचा प्रश्न, जगात सर्वात सुखी असा कोण आहे? या वाक्याचे विधानार्थी वाक्य कोणते? पर्याय आहे जगात सर्व सुखी आहेत, जगात सर्व दुःखी आहेत, जगात कोणीच दुःखी नाही, जगात सर्व सुखी असा कोणी नाही. तर या पर्यायांपैकी बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, जगात सर्व सुखी असा कोणी नाही, हे आपलं बरोबर उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, विद्यार्थी अभ्यास करतो यातील प्रयोग ओळखा. विद्यार्थी अभ्यास करतो या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? बघा, पर्याय आहेत सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, प्रधान कर्तृक कर्मणी, कर्मणी. तर यापैकी बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सकर्मक कर्तरी. विद्यार्थी अभ्यास करतो यातील प्रयोग आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी कोणते अक्षरगण वृत्त नाही? पर्याय आहे दिंडी, मंदारमाला, शार्दूल विक्रीडित, हरिणी. तर या दिलेल्या पर्यायापैकी बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, दिंडी. खालीलपैकी कोणते अक्षरगण वृत्त नाही? तर दिंडी हे अक्षरगण वृत्त नाही.
नंतरचा प्रश्न आहे, भाकरी, तूप, उसळ, आई, पिशवी, कोयता, खलबत्ता, रजई, झारा, खिसा हे शब्द मराठी भाषेमध्ये कोणत्या भाषेमधून आले आहेत? तर दिलेले प्रश्न दिलेले शब्द हे मराठी भाषेमध्ये कोणत्या भाषेमधून आले आहेत? पर्याय बघा, अरबी, फारसी, गुजराती आणि कानडी. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कानडी. प्रश्नामध्ये दिलेले शब्द हे मराठी भाषेमध्ये कानडी या भाषेमधून आले आहेत. नंतरचा प्रश्न आहे, वाक्यप्रचाराचा विसंगत पर्याय निवडा. पर्याय आहे आनंदाला पारावार न उरणे, आभाळ ठेंगणे होणे, आकाशाला गवसणी घालणे, आनंद गगनात मावेनासा होणे. तर दिलेल्या पर्यायापैकी बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आकाशाला गवसणी घालणे हे आपलं बरोबर उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? तर बघा, लिंग, वचन, विभक्ती यापैकी सर्व. तर उत्तर आहे यापैकी सर्व. शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? तर लिंगाने होऊ शकतो, वचनाने आणि विभक्तीने. तर उत्तर यापैकी सर्व. पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, गळ्याला तात लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? पर्याय बघा, गुप्त ठेवणे, प्राणांतिक संकटात घालणे, आत्महत्या करायला लावणे, समूळ नायनाट करणे. तर दिलेल्या पर्यायापैकी बरोबर उत्तर आहे प्राणांतिक संकटात घालणे. गळ्यात गळ्याला तात लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ दिलेल्या पर्यायापैकी बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन प्राणांतिक संकटात घालणे. नंतरचा प्रश्न बघूयात, पुढील पर्यायातून शब्द शुद्ध शब्दांची निवड करा. तर दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला शुद्ध शब्दाची निवड करायची. बघा, यावचंद्र दिवाकरो, यावच्च द्र दिवाकरो, यावच्च द्र दिवाकरो आणि यावंच द्र दिवाकरो. तर यापैकी उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन यावच्च द्री द्र दिवाकरो. तर हा शुद्ध शब्द आहे. शब्द नीट बघून घ्या. प्रश्न क्रमांक प्रश्न पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आहेत तसेच लिहिण्याला कोणते चिन्ह वापरतात? तर यापैकी बरोबर उत्तर उद्गारवाचक, संयोग चिन्ह, प्रश्नचिन्ह, अवतरण चिन्ह. तर यापैकी उत्तर आहे अवतरण चिन्ह. बघा, असं अवतरण चिन्ह हे आपण बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द आहेत तसंच लिहिण्याला वापरतो. तर हे आपलं बरोबर उत्तर आहे. अवतरण चिन्ह आपण वापरत असतो.
नंतरचा प्रश्न, मौळी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? बघा, छातीचा पिंजरा, मस्तक, मान, गाल. तर दिलेल्यापैकी उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मस्तक. मौळी या शब्दाला मस्तक हा समानार्थी शब्द आहे. नंतरचा प्रश्न, मंडूक या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? पर्याय बघा, साप, बेंडूक, माकड, सिंह. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बेंडूक. मंडूक या शब्दाला समानार्थी शब्द आहे बेंडूक. नंतरचा प्रश्न, नाथ हा माझा हे आत्मचरित्रात्मक पुस्तक कोणत्या मराठी अभिनेत्याच्या आयुष्यवर्णनावर त्याच्या पत्नीने लिहिलेले आहे? तर पर्याय प्रकार बघा, लक्ष्मीकांत बेर्डे, रवींद्र महाजनी, सचिन पिळगावकर, काशीनाथ घाणेकर. तर उत्तर पर्याय क्रमांक चार काशीनाथ घाणेकर. नाथ हा माझा हे आत्मचरित्रात्मक पुस्तक हे काशीनाथ घाणेकर या मराठी अभिनेत्याच्या आयुष्यवर्णनावर त्याच्या पत्नीने लिहिलेले आहे. शेवटचा प्रश्न बघा, पुढीलपैकी चुकीच्या विरुद्धार्थी जोडी ओळखा. दिलेल्या प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीची जो विरुद्धार्थी जोडी ओळखा. बघा, पर्याय आहे धाकटा थोरला, धाक निर्भयता, दोस्त दुश्मन, धनी मालक. तर यापैकी उत्तर आहे चुकीची जोडी बघायची आहे आपल्याला, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार धनी मालक ही चुकीची जोडी आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे प्रत्येक अपडेट आणि अभ्यासाची रणनीती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्राला शेअर करा जो तुमच्यासोबत खाकी वर्दीचं स्वप्न बघतोय. सोबत लढू आणि सोबत जिंकू.